श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव तसेच कर्ज, अडचणी, संकटे यांच्यावरील तोडगे आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, खूप सेवेकरी किंवा जवळजवळ सर्व सेवेकरी आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी सर्व सेवा करतात. पण खूप जणांचा असा अनुभव आहे की सेवा मनापासून करून सुद्धा त्यांना त्याचं अपेक्षित फळ मिळत नाही, त्यामुळे ते निराश होतात. यावर गुरुमाऊली आपल्या हितगुजमधून अतिशय अनमोल आणि छान मार्गदर्शन करतात. गुरुमाऊली सर्व सेवेकरांना संबोधतात. भागवत ग्रंथ पठण करणे ही संपूर्ण अध्यात्मातील अतिश्रेष्ठ ऊर्जा पुण्य आहे. सर्व प्रकारच्या सेवा करून सुद्धा जर मातृदोष, पितृदोष, वास्तुदोष, जन्मजात प्रारब्ध दोष, पूर्वसंचित पिढीजात दोष जात नसतील किंवा त्यापासून सुटका होत नसेल तर अशा कुटुंबियांनी दर एकादशीला हा भागवत ग्रंथ अत्यंत श्रद्धेने वाचल्यास त्यांचे सर्व प्रश्न सुटण्यास मदत होते. बघा स्वामी भक्तांनो, खूप जणांना अनुभव येत नव्हता, अडचणी संकट कमी होत नव्हते, सेवेला फळ मिळत नव्हतं, तर गुरुमाऊलींनी यावर तुम्हाला उपाय सुचवलाय. मोजून दीड तास लागतो, यापेक्षा जास्त नाही. एकदा तुमचं ते पारायणाचे शब्द किंवा त्या ग्रंथातले शब्द लक्षात आले तर वेळ अजून कमी लागेल. आणि या दीड तासाच्या सेवेने जर तुमचे सगळे दोष जाणार असतील आणि ते दोष गेल्यानंतर तुमचं संपूर्ण कुटुंब आनंदी, सुखी, समृद्धी राहणार असेल तर ही सेवा करायला काय हरकत आहे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, या एकादशीपासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.